शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आयोजित माजी नगरसेविका सौ रागिणी बैरीशेट्टी यांच्या सौजन्याने मोफत छत्री वाटपाचा कार्यक्रम ठाणे महानगरपालिका शाळा क्रमांक 47 येथे करण्यात आला. यावेळेस 900 ज्येष्ठ महिलांनी या संधीचा लाभ घेतला.
निवडणुका आल्या म्हणून कार्यक्रम आणि उपक्रम राबवून नागरिकांना आमिष दाखवण्याचा प्रयत्न आम्ही आजपर्यंत कधीही केलेला नाही. छत्री वाटपच नाही तर अशा प्रकारचे अनेक सामाजिक बांधिलकी जपणारे कार्यक्रम गेले आम्ही 15 ते 17 वर्ष या शिवाजीनगरमध्ये करत आहोत. त्यामुळे मला माहिती आहे की नागरिकांना त्याची जाणीव आहे, नागरिकांनी ही जाणीव ठेवलेली आहे. त्यामुळे राजकारणात कोणत्याही प्रकारचा चढउतार झाला तरी मला वाटत नाही आमच्या बाबतीत अशा प्रकारचं कोणताही चढउतार आमच्या या सामाजिक कार्यात तयार होतील. आणि ज्यावेळी नागरिक अतिशय सुज्ञ आहेत, ज्यावेळी नागरिकांना वाटेल त्यावेळी ती आमच्या या समाजकार्याची नक्कीच पोचपावती देतील, हा माझा इकडच्या नागरिकांवर संपूर्ण विश्वास. मी आज गेले मला वाटते 10 ते 12 वर्ष छत्री वाटप कार्यक्रम ठेवलेलाच आहे. खास करून मी ज्येष्ठ नागरिकांसाठी हा कार्यक्रम ठेवतो. गेल्या वर्षी आम्ही हा कार्यक्रम पुरुष आणि महिला अशा दोघांसाठी ठेवला होता. प्लस माझ्याकडे एक आधार सेवाभावी संस्था नावाची एक विधवा महिलांची एक संस्था आहे, तर त्या विधवा महिलापैकी बऱ्यापैकी आमच्या या सामाजिक संस्थेमध्ये जॉईन झाले आहेत. तर त्यांना देखील विधवा महिलांना एक आश्रय या नात्याने आपल्याला माहीत असतं त्यांच्या घरी कशा प्रकारची परिस्थिती आहे, तर त्यांना एक एवढं सेल्फ इंडिपेंडन्स, पावसापासून त्यांचं संरक्षण व्हावं या उद्देशाने आम्ही छत्री गेले मला वाटते 15 ते 20 वर्ष नागरिकांना माहिती आहे, मला कोणाला सांगायची गरज नाही. ते उलट पावसाळा आला की आमची वाट बघत असतात की कधी भास्कर बैरीशेट्टी बोलवतील आणि कधी आम्हाला एखादी छत्री होतील. बघा, छत्री विकत घेणं हा खूप मोठा विषय नाही आहे, परंतु एक प्रेम असतं आणि या छत्रीच्या माध्यमातून आम्ही या नागरिकांना आमचं एक प्रेम देण्याचा प्रयत्न करत असतो.